मानवी कवट्या जवळ बाळगत जादूटोणा करणारा भोंदू बाबा अखेर पोलिसांच्या ताब्यात. पाहूया सविस्तर बातमी. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा लागू असतानाही नाशिकच्या एरंडवाडी परिसरात अघोरी विद्या केल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी उघडकीस आलाय. अघोरी विद्या करण्यासाठी मानवी कवट्या गळ्यात घालून स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण करत जादूटोणा करणाऱ्या भोंदू बाबाला रविवारी अटक करण्यात आली. निलेश थोरात असं या भोंदू बाबाचं नाव आहे. निलेश थोरात यांच्या विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट तथा अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल केला गेलाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पंचवटी पोलीस पथकाने कैलास शिंदे यांना एरंडवाडीत निलेश थोरात हा जादूटोणा करण्याकरता मानवी कवट्या गळ्यात टाकून अघोरी विद्या करून लोकांना जादूटोणा भूतपिशाच प्रयोग करीत असल्याची माहिती मिळाली. पथकाने एरंडवाडी येथे संशयित भोंदूच्या घरी छापा टाकत घरात मानवी कवट्या आणि कवट्यांची माळ, त्याला शेंदूर कुंकू लावलेलं अशा दहा ते पंधरा मानवी कवट्या सापडल्या. संशयिताला ताब्यात घेत चौकशी केली असता अनिष्ट अघोरी प्रथांचा वापर करून लोकांना तथाकथित चमत्कार दाखवत त्याद्वारे आर्थिक प्राप्ती तो करत होता अशी त्याने कबुली दिली आहे.
दिनांक चौदा सहा चोवीस रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा दोन हजार तीनच्या कलम तीन अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेली किती आहे?
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ही कारवाई केली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.